नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक? बरे आहेत ना? आणि आता मी बाहेर आली होती जरा, तर कोणी खूप लोकांनी मला कमेंट पण केलं, तशा दादाला पण कळलं की मला स्मिताला भेटायचं आहे. तर ठीक आहे, मी तुम्हाला सगळ्यांना भेटायला तयार आहे, तर तुम्ही येऊ शकता. आता इथं मी बाहेर आली, आता मी 1-2 तासात घरी जाईन. तर तुम्हाला पनवेलमध्ये दादाचं घर आहे, दादा विचारता म्हणजे दादा तुम्हाला सांगते दादाचा पत्ता. तर मला एवढं काही माहीत नाही, पण तुम्ही बिंदास दादाच्या घरी येऊ शकता, नो प्रॉब्लेम. कसलंही तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमचा चाय नाश्त्याचा सगळा बंदोबस्त होईल, टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, तर तुम्ही मला भेटायचं असेल तर या. एक मिनिट, दादाला पत्ता विचारा आणि नंबर पण सांगता दादा. ठीक आहे.
खूप लोकांचा आग्रह आहे का स्मिताला भेटायचं भेटायचं, पण कुठे भेटायचं हे कुणाला लोकेशन समजत नव्हतं. तर मी तुम्हा सगळ्यांना
आवाज कमी करा, ते विचारता.
तर मी सगळ्यांना सांगेन की ज्याला कोणाला इथे स्मिताला भेटायचं असेल तर माझं ऑफिस उपलब्ध आहे, माझं घर उपलब्ध आहे. माझा ॲड्रेस आहे टावर नंबर 3, फ्लॅट नंबर 3002, 30वा मजला, इंडिया बुल्स ग्रीन्स, कोनगाव, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. तुम्ही आज संध्याकाळी ज्याला कुणाला भेटायचं असेल ते या पत्त्यावरती येऊन भेटू शकता. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला देऊन ठेवतो, 9594211665. तुम्ही या, स्मिताला भेटा, स्मिताही तुमच्यासोबत भेटेल आणि खुश राहा.
बघा, एवढा मोठा दादा मला बोलते, तुला ज्याला कुणाला भेटायचं असेल बिंदास बोला आणि तुम्ही येऊ शकता, भेटू शकता, मला काही प्रॉब्लेम नाही. तर मी अजून 2 दिवस आहे, दादा सांगते. 2 दिवसानंतर मग मला नाही माहिती, कारण की दादा तर बोलतात जाऊ नको. दादा, मला सगळे कमेंट करतात की तू कधी जाणार, तुझ्या घरी कधी जाणार.
एक लक्षात घ्या, स्मिताला मी माझ्या बहीण मानलेलं आहे, तर बहीण भावाला कधी जड होऊ शकत नाही ती. आणि म्हणून तिला जेव्हापर्यंत वाटेल तेवढे दिवस माझ्या घरी राहिली तर काही हरकत नाही. फक्त एवढंच मी तिला सांगेल, संध्याकाळी लाईव्ह जरा लवकर कमी केली तर म्हणजे मला झोपून सकाळी उठून कोर्टात जाता येईल, नाहीतर मग माझं सगळं काम डिस्टर्ब होऊन जाईल. एवढंच मला तिला सांगणं, बाकी काही नाही. आम्ही सगळे खुश आहोत ती आमच्या घरी असल्या कारणाने, ती पण आनंदात आहे.
ठीक आहे, आपण संडेला लाईव्ह घेत जाऊ. नाही, सॅटरडे संध्याकाळी आणि संडे दादा एकदम.
ते आताच मी कॉमिट करणं योग्य नाही, माझ्या शेड्युलिंगवर आणि माझ्या याच्यावरती तो सगळा प्रकार अवलंबून आहे.
तर ठीक आहे, तुम्हाला ज्याला कोणाला यायचं भेटा त्याने बिंदास या, मला काही प्रॉब्लेम काहीच नाही, येऊ शकता, नो प्रॉब्लेम. दादाने तुम्हाला नंबर दिला आहे, फोन करा आणि या. Okay, bye.